आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधानसभा निवडणुकीसाठी आज काही अपवाद वगळता सुरळीत मतदान झालं. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राज्यात अठ्ठावन्न टक्क्यांहून अधिक मतदानाची नोंद झाली होती. सर्वाधिक एकोणसत्तर टक्क्यांहून अधिक मतदानाची नोंद गडचिरोली जिल्ह्यात झाली. सर्वात कमी पन्नास टक्क्यांहून कमी मतदानाची नोंद मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्यात झाली. लोकसभेप्रमाणेच मेळघाटातल्या गट ग्रामपंचायत रंगुबेली अंतर्गत येणाऱ्या रंगुबेली, खामडा, किन्हीखेडा, धोकरा, कुंड आणि खोकमार या गावांनी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला. रस्ते, वीज आणि शुद्ध पिण्याचं पाणी या समस्या प्रशासन आणि लोकप्रतिनिधी सोडवू शकले नाही, त्यामुळे मागण्या पूर्ण होईपर्यंत मतदान होणार नाही असा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. या गावांमध्ये शून्य टक्के मतदान झालं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तालुक्यातल्या रामनगर गावातल्या ग्रामस्थांनी पायाभूत सुविधांच्या अभावामुळे मतदानावर बहिष्कार घातल्याचं वृत्त आहे. मतदानाची टक्केवारी खूप कमी होत आहे. अलीकडच्या निवडणुकात शहरी भागात सुद्धा मतदान टक्केवारी कमी राहिली आहे. उलटपक्षी जम्मू काश्मीर आणि गडचिरोली सारख्या दुर्गम भागात मतदान टक्केवारी वाढत आहे. मतदानासाठी सुट्टी दिल्यानंतर देखील मतदान वाढत नसल्यानं मतदानाची सक्ती करणारा कायदा केला पाहिजे असं मत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज व्यक्त केलं. काही अपवाद वगळता आज सर्वत्र शांततेत मतदान पार पडलं. नागपुरात ईव्हीएम मशीन बंद पडल्याची घटना उत्तर नागपूर मतदारसंघातील विनयलाल शाळा कस्तुरबा नगर येथील ईव्हीएम मशीननं अचानक काम करणं बंद केलं. तात्काळ दुसरं ईव्हीएम मशीन आणून बदलण्यात आली, परंतु तीही काही वेळात बंद पडली. या सततच्या तांत्रिक अडचणींमुळे मतदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. चंद्रपूर जिल्ह्यातल्या चिमूर शहरात आज भाजपा आणि काँग्रेसचे कार्यकर्ते समोरासमोर आल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. मात्र पोलिसांनी लगेच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. वाशिम शहरातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळा विद्यालय मतदान केंद्र क्रमांक दोनशे पस्तीसमध्ये मतदान कक्षात हेमंत जीवनानी या व्यक्तीनं मोबाईलद्वारे ईव्हीएमचं चित्रीकरण केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश प्रवक्ता नितेश कराळे मास्तरांना वर्ध्याच्या उमरी इथं भाजपा कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याची तक्रार कराळे यांनी सावंगी पोलीस स्टेशनला दिली आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी पंधरा ऑक्टोबर ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान राज्यभरात सी विजिल ॲपवर एकूण दहा हजार एकशे एकोणचाळीस तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी दहा हजार एकशे चौतीस तक्रारी निवडणूक आयोगाकडून निकाली काढण्यात आल्या आहेत, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं दिली आहे. सी विजिल ॲपद्वारे नागरिक आचारसंहितेच्या उल्लंघनाबाबत तक्रार दाखल करू शकतात. हे ॲप कोणत्याही ॲप स्टोअरमधून डाउनलोड करता येतं.
तक्रार झाल्यानंतर संबंधित पथकाद्वारे चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येते. राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध अंमलबजावणी यंत्रणांनी पंधरा ऑक्टोबरपासून बेकायदा पैसे, दारू, अंमली पदार्थ, मौल्यवान धातू आदींच्या विरोधात केलेल्या कारवाईत एकूण सातशे सहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू हे संसदेच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी संसदेच्या दोन्ही सभागृहातील राजकीय पक्षांच्या बैठकी घेणार आहेत. हे सर्वपक्षीय बैठक येत्या चोवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता नवी दिल्लीत संसद भवन अॅनेक्स या इमारतीच्या मुख्य समिती कक्षात होईल. नागपूरच्या मिहान स्थित अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स इथं येत्या बावीस ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान फार्माकोलॉजी विभाग National Association of Pharmacology and थेराप्युटिक्सच्या मार्गदर्शनाखाली औषध विज्ञानामध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रम शिकवणारे शिक्षक आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी तिसऱ्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन नेप्टिकॉन दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेची संकल्पना सर्वोत्तम आरोग्य सेवेसाठी आधुनिक फार्माकोलॉजीतील नवनवीन सीमा शोधणे अशी असल्याची माहिती देण्यात आली. हवामान. आज सर्वात कमी तापमानाची नोंद गोंदिया इथं तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस करण्यात आली असून पुढील दोन दिवस नागपूरचं हवामान ढगाळ राहणार असून किमान तापमान तेरा पूर्णांक तर कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.